फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
दुर्लक्षित घटकांनी गाजवला संपूर्ण दिवस. सूर्योदय संस्थेच्या वतीने कर्णबधीर दिनानिमित्त विविध उपक्रम. विटा येथील सूर्योदय मूकबधीर संस्थेच्या वतीने कर्णबधीर दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरातील मूकबधीर सहभागी झाले होते. जागतिक कर्णबधीर दिनानिमित्त सूर्योदय मूकबधीर संस्थेचे अध्यक्ष संजय चिनगे, उपाध्यक्ष प्रणय आवटे व सचिव समाधान कचरे यांनी कर्णबधीर दिनानिमित्त शहरामध्ये रॅलीचे आयोजन केले. या रॅलीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्याकडे कर्णबधिरांच्या समस्या व मागण्यांचे निवेदन देण्यात आले. वैभव पाटील यांनी त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. विटा शहरात पंचायत समिती येथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, वारे hospital, modern education society school, Mayani road, माजी आमदार सदाभाऊ निवासस्थान, पाण्याची टाकी, इंदिराबाई भिडे कन्या प्रशाला, चौंडेश्वरी मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या मार्गावरून रॅली काढण्यात आली. यानंतर लोकनेते हनुमंतराव पाटील निवासी मूकबधीर विद्यालयात स्वर्गीय विश्वनाथ काका लकडे सभागृहात मूकबधिरांच्या समस्यांविषयी त्यांच्या हावभाव व हातवारे या माध्यमातून मनोगत व्यक्त करून चर्चा झाली. कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी भोजन व्यवस्था केली होती.
यानंतर सर्व सदस्य विविध गुणदर्शनमध्ये सहभागी झाले. कर्णबधीर मुलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन त्यांचे सत्कार करण्यात आला. तसेच नियोजनासाठी मदत केली त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता सर्व कर्णबधीर मुलांनी केक कापून केली. मुलांना केक वाटप करण्यात आले. संजय चिनगे, समाधान कचरे, सोमनाथ कदम, ओंकार महाडिक, इम्रान तांबोळी, प्रमोद लाड, धनाजी पिसाळ, नवनाथ इंगळे, सागर पवार, नामदेव रुपनर, माधुरी चिनगे, रेश्मा तांबोळी, बेबाताई कांबळे, स्वाती लाड, संकेत माने यांनी संयोजन केले. तर विलास शहा, सागर लकडे, संतोष काळोखे, मनीषा कोरपे कांबळे, एकनाथ पवार आदी मान्यवर व सूर्योदय मूकबधीर संस्थेचे संचालक सदस्य यावेळी उपस्थित होते. छायाचित्रण व बातमी संकलन उदय दीक्षित, विटा.